आतील बाजूस आपणाला पाहू शकतोय एक दोन तीन आणि चार चार खांब आहेत. असं पाहू शकतोय. अशा सोसायटी आहेत व सोसायटीच्या जवळच असणारं हे लेणं आहे. या रस्त्याने आल्यानंतर सरळ आपणाला हे असं बघा या साईडने जायचं आहे, या बाजूने जायचं नाही, वरील बाजूने जायचं नाही. असं कंपाऊंड केलेलं आहे. वरती आल्यानंतर हे पाहू शकतोय या अशा रस्त्याने आपणाला सरळ जायचं आहे लेण्याच्या बाजूला. ही खूण लक्षात ठेवा. पर्वतीचं लेणं पाहण्यासाठी आपण आता जात आहोत. थोडं वर आल्यानंतर डाव्या बाजूला आपणाला व्यायामाचे साहित्य आहे व त्या ठिकाणापासून आपणाला लेण्याच्या दिशेने जायचे आहे. पर्वती टेकडीवरचं हे लेणं आहे, ते पाहण्यासाठी आपण आता जात आहोत. पुणे शहराच्या मध्यभागी पर्वती आहे व त्या ठिकाणी असणारे हे लेणं जवळच आहे. एक पाच मिनटं लागतात आपणाला पोचण्यासाठी लेण्यापर्यंत. अशा रस्त्याने जाऊ आपण. हां, जिमपासून एक पाचच मिनिटात आपण लेण्यापर्यंत पोचून जातो. हे पहा, त्या ठिकाणी लेणं आहे. त्याच्या बाजूस आपलं लेणं आहे. हे अशा सोसायटी आहेत व सोसायटीच्या बाजूलाच आपणाला असं हे लेणं पाहायला भेटत आहे. आजूबाजूचा परिसर पाहिला तर हा असा दिसत आहे. जाताना आपण वरील बाजूने जाऊन येऊ, लेण्याकडे पर्वतीच्या बाजूने येऊ आता. अरे पावन पाणी, आता पाऊस पडला होता त्याच्यामुळे लेण्यात पूर्णतः पाणी भरलं आहे.
पर्वतीवरून आपण आता जे मगाशी सांगितलं त्या ठिकाणापासून एक पाच मिनिटात आपण लेण्यापर्यंत पोहोचून गेलो. समोर पाहू शकतो हे पर्वतीचं लेणं आहे असं. या ठिकाणी बाहेरच्या बाजूस हा एक खांब, हा एक खांब व आतील बाजूस आपणाला पाहू शकतोय एक, दोन, तीन आणि चार, चार खांब आहेत. हे असं लेण आहे पर्वतीचं. आतील बाजूने पाहिलं तर आपणाला असं दिसत आहे प्राचीन ऐतिहासिक लेणं. पर्वतीचं प्राचीन ऐतिहासिक लेणं आहे हे पाहू शकतो आपण. parvati टेकडीवर आपण आल्यानंतर लगेच आपणाला डाव्या साईडला जिम आहे. जिमच्या बाजूने आल्यानंतर लेण्यापर्यंत पोहोचून जातो. ह्या अशा सोसायटी आहेत व सोसायट्यांच्या बाजूला आपणाला हे parvati टेकडीवरचं लेणं आहे. एकूण या लेण्याला सहा खांब पाहायला भेटतात. हे पहा, एक, दोन, तीन, चार, चार आतील बाजूस व बाहेरच्या बाजूस दोन असे एकूण सहा खांब आहेत. हे पहा, व आत सुद्धा खोदण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. आपण आता लेणं पाहिलं आहे व लेणं पाहून आपण आता parvati माथ्यावर जाऊ. लेण्याला मुख्य द्वार हे आहे व बाजूला एक चौकट व त्या बाजूला छोटी चौकट आणि असा आजूबाजूचा हा परिसर पाहू शकतोय. अशा सोसायटी आहेत व सोसायटीच्या जवळच असणारं हे लेणं आहे. बेडकांचा जर आवाज पाहिला, कर्णकर्कश आवाज आपणाला येत आहे. हे पहा. आणि लेण्याचं जर आता पाहिलं, थोडाच पाऊस पडून गेला होता तरी या ठिकाणी जर पाहिलं तर असं शेवाळं आलं आहे आणि आतमध्ये पूर्णतः पाणी असतं वर्षभर, त्याच्यामुळे आत लेण्यात तर आपण जाऊ शकत नाही. हे पहा, अगदी बाहेरच्या बाजूसुद्धा एवढं हे पाणी आलेलं असतं इथे. आतल्या बाजूस पाहिलं तर हे पूर्ण भरलेलं आहे पाण्याने.
आपण आता लेणं पाहून झालं आहे व पर्वतीच्या वरच्या बाजूस जाऊन आपण पर्वती दर्शन घेऊ. आता विरुद्ध दुसऱ्या रस्त्याने आपण जात आहोत. पुण्याच्या ऐतिहासिक वारसामध्ये असणारं हे लेणं आहे. जरूर या लेण्याला भेट दिली पाहिजेत. हे पहा, हे अशा पायरी मार्गाने आल्यानंतर पाचच मिनिटात आपण लेण्यापर्यंत त्या ठिकाणी लेणं आहे. पर्वतीला आपण ज्यावेळेस शेवटच्या टप्प्यात येतो तर एक सरळ गेलेला आहे मंदिराकडे रोड व डाव्या बाजूला आपल्याला असा सिमेंटचा रस्ता आला आहे. त्या रस्त्याने आल्यानंतर या ठिकाणी आपलं लेणं आहे. या अशा रस्त्याने लेण्यापर्यंत पोहोचता येते. आपण आलो ते जिमच्या बाजूने आलो थोडा अगोदर व थोडं वर गेल्यानंतर त्याही ठिकाणावरून येऊ शकतो. तो मुख्य मार्ग आहे लेण्यापर्यंत पोहोचण्याचा. पुण्याच्या आसपास आपणाला खूप लेणी आहेत, ज्याच्यामध्ये पर्वतीचं आहे, तसेच पाताळेश्वर लेणी तर सर्वांना माहिती आहे. ते झाल्यानंतर वृद्धेश्वर आहे, येरवड्यावरचं सुद्धा आहे. येरवड्याचं जे शिवमंदिर आहे त्या ठिकाणी चतुर्शृंगीचं लेणं आहे, मान या गावात आहे व शेलारवाडी घोराडेश्वरच्या तिथे घोराडेश्वर लेणी समूहापाशी शेलारवाडीचं एक लेणं आहे सिंगल. तसेच आपणाला पाहिलं तर अजून gauddaraleni या गावात आहे, खेडशिवपूरच्या जवळ तिथे एक लेणं आहे. वरती सासवडच्या भागात गेल्यानंतर आपणाला नारायणपूरच्या जवळ त्याही ठिकाणी लेणं आहे, तेही नक्की पहा. असं ऐतिहासिक लेणी खूप मोठ्या प्रमाणात पुण्याच्या आसपास आहेत. ह्या अशा गेटच्या आल्यानंतर डाव्या साईडने खाली उतरायचं आहे.
या रस्त्याने आल्यानंतर सरळ आपणाला हे असं बघा या साईडनं जायचं आहे. या बाजूने जायचं नाही, वरील बाजूने जायचं नाही. हे असं कंपाऊंड केलेलं आहे, ते नक्की पहा. तिथून व्यवस्थित जा. खाली पुण्याचा भाग पाहू शकतोय. समोर कानिफनाथ दिसत आहे आपणाला, कानिफनाथ घाट, कानिफनाथ मंदिर. हे बाहेर असं वरती आल्यानंतर आपण येऊ शकतो मंदिर व त्याच्या ह्या बाजूला लेण्याकडे जाण्याचा मार्ग. या ठिकाणावरून दोनच मिनिटात आपण लेण्यापर्यंत पोहोचून जातो. वरती आल्यानंतर हे पाहू शकतोय, या अशा रस्त्याने आपल्याला सरळ जायचं आहे लेण्याच्या बाजूला. ही खूण लक्षात ठेवा व असं व त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला लगेच मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. तर हे असे लेन रस्त्याने जायचं आहे आपणाला. वर आल्यानंतर आपणाला असं हे पाहायला पेशवे यांचा पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे. मागं जे आहे ते संग्रहालय आहे. या बाजूला विठ्ठल मंदिर व शंकर मंदिर पलीकडच्या बाजूला आहे. लेणी पाहून झाल्यानंतर आपण या ठिकाणी जरूर भेट द्या. हे पेशवा म्युझियम आहे. वीस रुपये तिकीट आहे. आत आपणाला शूटिंग करून देत नाहीत, त्यामुळे आपण आत काही शूटिंग नाही केली व आता पाठीमागच्या भागात जाऊन आपण पाहू. मागच्या बाजूस आल्यानंतर आपणाला बाळाजी नानासाहेब पेशवे यांचे समाधीस्थळ आहे व या ठिकाणी आपणाला दोन तोफ पाहायला भेटत आहेत ह्या पाशा व त्या ठिकाणी एक सिम्बॉलसुद्धा आपणाला असं पाहायला भेटत आहे. तसेच याही बाजूला एक आपणाला तोफ पाहायला भेटत आहे. दोन तोफ आहेत. आता कार्तिक स्वामी मंदिर आहे ते पाहू. असं मंदिर परिसर, कार्तिक स्वामींचे मंदिर, कार्तिक स्वामी मंदिर पर्वतीवरचे नानासाहेब पेशवे समाधीस्थळ आहे हे. आतील बाजूस पाहू शकतोय. या ठिकाणी थोरले बाजीराव पेशवे यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आला आहे. हे पहा, आत्ता रिसेंटली बसवलेला आहे. विष्णू नारायण मंदिरामध्ये आपण आता आलो आहे. विष्णू नारायण मंदिर.
विष्णू नारायण मंदिर पर्वती. मंदिराच्या बाहेर जर पाहिलं तर असे सुंदर नक्षीकाम आपणाला पाहायला भेटत आहे. चला, विष्णू नारायण मंदिर पर्वती.